Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्पादन शुल्क पोलिसांनी टाकलेल्या धाडीत चार लाखांची हातभट्टी देशी विदेशी जप्त केली. महाराष्ट्र-कर्नाटक सीमा भागासह कोराळी, कासार शिरसी ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई केली. नांदेडचे उपायुक्त बी एस तडवी यांनी कारवाईचे आदेश दिले. अधीक्षक केशव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक मोहीम राबवली. दिनांक बारा ते सतरा एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान अवैध दारू हातभट्टी प्रकरणी कारवाई झाली. लातूर उदगीर उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाकडून कोराळी, कोराळवाडी, तालुका निलंगा इथे धाडी टाकल्या. याबाबत गुन्हे दाखल केले असून चार लाखांची देशी विदेशी हातभट्टी, रसायन असा मुद्देमाल जप्त केलाय. तर वीस गुन्ह्यांमध्ये सतरा जणांना अटक केली आहे. ही कारवाई उत्पादन शुल्क पोलीस आणि भरारी पथकाकडून करण्यात आली. यामध्ये D Y S P M G Mopde, निरीक्षक R M Sathe, R S Kotwal, निरीक्षक K S Kadam, A K Shinde, B R Waghmode, N P Rote, Narayan Kachare, Ganesh Gole, Nilesh Gunale, Mangesh Kharkar, Aniruddha Deshpande, Suresh Kale, Shrikant Solunke, Jyotiram Pawar, S G Bagewad, Santosh Kendre, Dawandi Chandane, Vikram Parlikar, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर एम देशमुख, राजू हिंगमिरे, वाजिद शेख, बळीराम मस्के, नागमोडे, बाळू दत्ता गायकवाड, कलगिरे जगदाळे, दत्ता बाबळीसुरे, जगन्नाथ कांबळे, गोपीनाथ कावाले, नानासाहेब शिंदे, बालाजी देवनाळे, हनुमंत भालके, महेश तोरंबे आदींचा समावेश आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.